नाशिक रोड येथील मुक्तिधाम मंदिरासमोर एकाच कुटुंबातील तीन जीवांचा बळी गेला. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास हे घडलं. या घटनेत 50 वर्षीय आईचा जागीच मृत्यू झाला, तर 8 महिन्याची गरोदर असलेल्या तिच्या मुलीचा आणि तिच्या पोटातील बाळाचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. घटनेवेळी सुनीता वाघमारे वयवर्ष 50 आणि त्यांची गरोदर मुलगी शीतल प्रेमचंद्र केदारे वयवर्ष 22 रस्ता ओलांडत होत्या. शीतल बाळंतपणासाठी माहेरी आलेल्या होत्या. याचवेळी बिटकोहून मालधक्का रोडकडे भरधाव वेगानं येणाऱ्या एका ट्रकनं प्रथम एका कारला धडक दिली आणि त्यानंतर दोन रिक्षांनाही उडवले. अनियंत्रित झालेल्या या ट्रकनं पुढे चालत असलेल्या मायलेकीला चिरडले. अपघातानंतर तातडीनं नागरिकांनी जखमींना बिटको रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान सुनीता वाघमारे यांचा मृत्यू झाला. दुसरीकडे गंभीर जखमी झालेल्या शीतल केदारे यांना खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र दुर्दैवानं उपचारादरम्यान त्यांच्या पोटातील बाळाचा आणि त्यानंतर शीतल यांचाही मृत्यू झाला. या अपघातानंतर परिसरात प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. स्थानिक रहिवाशांनी बेदरकार वाहतूक आणि अतिक्रमणामुळे अशा घटना वारंवार घडत असल्याचं सांगितले. या दुर्दैवी घटनेनं निष्पाप मायलेकीसह जन्माला न आलेल्या बाळाचाही जीव गेल्यानं हळहळ व्यक्त होतीये.